बाई या तुम्ही या पुढे तुम्ही या बाबांपुढे बसा <laughs> देवा मला नारा मला दारू पण रोज मारतो या बघा घरात पगार देत नाही लेखा बाळावर लक्ष नाही लय लांबून आले बघा मी तुमच्या दरबारात माझं एवढं काम झालंच पाहिजे बघा देवा काळजी करू नकोस अजिबात काळजी करायची नाही तुझा नवरा ठिकाणीवर येईल थांब तुला अंगारा भरून देतोय <laughs> जय अमिताभ बच्चन धर्मेंद्र जितेंद्र दिलीप कुमार राजेंद्र कुमार दिर मनीष कुमार शाहरुन खान सलमान खान करून टाका सगळी घरातली घाण अंतराबालिकेला सुखे समाधान लिंबू सत्री मोसंबी पेरू चिकरू ठिकाणावर येऊ द्या लक्षात घे पुढच्या गुरुवारी ये सगळे गेल्या नंतर घे अंगारा वेळ आता लावू नको मागे पुढे पाहू नको दुसरीकडे जाऊ नको सरळ घरी जा तारा तू बिरा करू नको चूक रवीकडे कर करमोक आणि अंगारा फूक या तुम्ही मुंबईहून आलात ना बसा बाबांपुढे बसा देवा माझ लग्न होऊन सात वर्ष झाली माझं मुलबाळ नाही मला एक मुल होऊ द्या बस दुसरं काही नको मला एवढीच इच्छा पूर्ण करा तुला मूल होईल पण पाच खेटी दरबारात घालाव्या लागते बाबा पण मला निराश करू नका नाही तुला हे देव कधीच निराश करणार नाहीत तुला अंगारा देतो नीट सांभाळून ठेव आणि काय बोलतो ते नीट ऐक जय इच्छा सव्वा किलो लाडू सव्वा किलो पेडे दोन किलो बर्फी अडीच किलो हलवा घ्या आणि या एक बालक द्या <laughs> जय माधुरी करिश्मा डिंपल पोस्ट हाय लय सिंपल हा घ्या ध्यान दे जरा पुढच्या गुरुवारी ये लवकर दुपारी कुणाला सांगू नको नवरीला संख्या आणू नको विसरून जाऊ नको वेळ नाही लावू नको <laughs>

क्रिकेटचे स्वप्न करतात आम्ही दतकून उठतो धोकेतून मला एक ताईतच बनवून द्या ना बाबा बाकी तुमच्या अंगाराने आता सगळं व्यवस्थित आहे खबर नकोस आणि मी तुझ्या शिरावर असताना काळजी कशाला का करतोस हे सगळं ठीक होईल थांब आता तुला मी ताईत बनवून देतो <laughs> जय श्री सचिन तेंडुलकर आणि कुंभड विनोद कांबळे म्हणा ह्या बाळाची माऊली आणि धरा वर्षी वृष्टी सावली मारा एक फटका आणि जाऊ द्या सटका उडून टाका खटका आणि करा माझी सुटका बाळा घे आणि मी काय बोलतो ते लक्षात घे जय कलंदर मिलंदर कलिंदर घेतील तुला अंधार बोल रिस्के आता आणतोस का नंतर मी गावठी आणतोसीत माग पुढं पाहू नको वेळ नाही लावू नको चुकांडी देऊ नको बाळा घरी जाऊ नको अरे देव सारे पोपतील तुझ्यावर टपतील नाही तुला चोपतील कौरे केवा तलैया केवा पुरा रुपय केवा